Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तुम्हाला माहिती आहे का, हा तो किल्ला आहे जिथे औरंगजेबानं शहाजहानला कैद केलं होतं. बहुतेक लोक भेट देतात आग्रा ताजमहालासाठी, त्यांच्या पौराणिक प्रेमकथेनं आकर्षित झालेला. पण थोड्याच अंतरावर लाल वाळूच्या दगडाच्या आत आग्रा किल्ला ही हृदयद्रावक कहाणी आहे. इथेच औरंगजेबा औरंगजेबानं त्याचे वडील शहाजहान यांना कैद केलं, ज्याने ताजमहाल बांधला होता. मुघल साम्राज्य हे केवळ भव्य प्रेमकथांबद्दल नव्हतं, ते क्रूर महत्त्वाकांक्षेबद्दल देखील होतं. औरंगजेब सत्तेत सहभागी होण्यास तयार नव्हता, अगदी त्याच्या वडिलांसोबतही नाही. जेव्हा शहाजहान आजारी पडला तेव्हा त्याच्या मुलांमध्ये उत्तराधिकारासाठी रक्तरंजित लढाई सुरू झाली. औरंगजेबने युद्ध जिंकलं, त्याच्या प्रतिस्पर्ध्यांना मारलं आणि सिंहासनावर कब्जा केला. पण त्याच्या वडिलांना जिवंत ठेवणं एक धोका होता, म्हणून त्यानं त्यांना आग्रा किल्ल्यात नजरकैदेत ठेवलं. त्या वृद्ध माणसासाठी त्याची शेवटची वर्ष त्याने आपल्या प्रियकरासाठी बनवलेल्या स्मारकाकडे पाहत घालवली, कारण त्याला माहीत होतं की तो पुन्हा कधीही तेथे जाऊ शकणार नाही. हेच शहाजहानचं नशीब होतं. आणि हे सर्व मुसलमान बुर्जच्या आत घडलं. भारतातील सर्वात हृदयद्रावक दृश्य असलेल्या संगमरवरी बाल्कनीतून शहाजहानचा तुरुंग, जो एक सुंदर पांढरा संगमरवरी अष्टकोनी बुरुज आणि राजवाडा आहे. हा एक सामान्य अंधार कोठडी नव्हता. शहाजहानचा तुरुंग नाजूक संगमरवरी पडदे कोरलेली बाल्कनी आणि यमुना नदीचं विस्तीर्ण दृश्य असलेले एक सुंदर डिझाईन केलेलं ठिकाण होतं. परंतु त्याच सौंदर्य असूनही ते एक तुरुंग होतं, जिथे त्याने आठ वर्ष घालवली. तो बाहेर पडू शकला नाही. धन्यवाद.